ॲडव्हान्स पैसे देणार आहे. अरे कोणीतरी म्हटलं असतं चला ठीक आहे, आता ऑक्टोबर नोव्हेंबर तर पुढं आहे, आता कशाला द्यायचे. परंतु हे सावत्र दुष्ट भाऊ जशी आचारसंहिता लागेल कुठंतरी मांजर आडवं घालतील, म्हणून आम्ही अगोदरच पैसे देण्याचं काम सुरू केलेलं आहे. ही योजना कायम सुरू राहणार. तुम्ही या सरकारला जेवढी ताकद द्याल, आम्ही तुम्हाला 1500 वर ठेवणार नाही, 1500चे 2000 करणार, 2000चे 2500 करणार, 2500चे 3000 करणार. तुम्ही ताकद आणखी वाढवाल तर 3000 पेक्षा जास्ती देताना देखील सरकार हात आकडता घेणार नाही.
तर सर्वांना नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. बघा, आजचा व्हिडिओ तुमच्याकरता अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामध्ये बघा, एक तुम्हाला मी खुशखबर पण आणलेली आहे आणि एक थोडीशी बॅड न्यूज पण आहे. आता आपण बॅड न्यूज ह्या नंतर बघूया शेवटी शेवटी. आता पहिले खुशखबर काय आहे ताईसाठी, महिलांसाठी, महाराष्ट्रातील 2 कोटी 53 लाख महिलांसाठी एक खुशखबर पण आहे. बघा, आज 8 तारीख आहे. आज होम भवन, होम मैदान सोलापूर या ठिकाणी आतापर्यंत बघा 3 ते 4 वेळेस जे वचनपूर्ती सोहळा होता तो ठेवला होता. आपण काय झालं, काही कारणास्तव तर ते स्थगित झाला. 9 तारखेला, परत 25 तारखेला, 29 तारखेला असं. आता ह्या फायनली आज 8 तारखेला हा सोहळा हा सोलापूरला आयोजित झालेला आहे. आणि ह्या सोहळ्यानिमित्त सोलापूर शहरामध्ये 400 बसगाड्याद्वारे पूर्ण महिला ह्या या ठिकाणी आणायची जबाबदारी ही तहसीलदार, कलेक्टर यांच्याकडे सोपवलेली आहे. अशी सुविधा, व्यवस्था, खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था याची पार पडलेली आहे. आता बघा, आज कुठल्या घोषणा होतील ह्या माहिती नाही, पण संभाजीनगरला सभा झाली परवा, त्या ठिकाणी नेमकं काय काय झालं आणि नेमकं आता जो पुढले हप्ते आहेत त्याविषयी काय आहे, ज्या लोकांना आतापर्यंत हप्ते नाही मिळाले त्यांचं काय, ह्या टोटली जे तुमच्या मनाचे प्रश्न असतील आपण ते ह्या व्हिडिओतनं बघणार आहोत. आणि काल एक गोष्ट समोर आली, एका ताईनं काल कमेंट केलता, परत त्या ताईनं त्यांना फोनही केला काल की मला पहिले 3000 रुपये आले होते, पण तरीही जाऊन मी KYC केले, परत मला त्यानंतर 1500 आले नाही आणि दिवाळी बोनस आला नाही. अशा खूप ताईंचं झालेलं आहे असं, कारण व्हिडिओ बघून ते जायचे परत KYC करायचे. अहो, KYC तुमच्या अकाउंटला जर पैसे आले असतील तुम्हाला KYC करायची काही गरज नाही. तुमची KYC आहे म्हणून तुमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत, सिंपल गोष्ट आहे. पण अशा ताईने चूक केली त्यावेळेस आणि त्या ताईंचा आता ह्या अकाउंटला पैसे नाही आले, अशा ताईंच्या अकाउंटला सुद्धा पैसे येतील, पण पैसे कधी येतील, कधी केव्हा येतील, प्रोसेस काय पुढची हे त्यांना माहिती नाही. बघा, एक काम करा, आता इथून बोलतोय ते पूर्ण ध्यान देऊन ऐका. ज्या ताईंचं फॉर्म अप्रूव्हल आहे, ज्या ताईंचा KYC पहिले केलेली आहे, मग त्यांनी काम करा जाऊन आपलं अकाउंट ऍक्टिव्ह इनॅक्टिव्ह बघून घ्या वेळेस. कारण आपण KYC केलेली आहे, DBT link केलेली आहे, पण आपलं अकाउंट इनॅक्टिव्ह असल्यामुळे पैसा आला नाही. असे पण केसेस भरपूर आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं जाऊन ते पहिले बघून घ्या तुमचं अकाउंट ऍक्टिव्ह आहे का इनॅक्टिव्ह आहे. ते कोण बघायचं, ज्या ताईंना पहिले पैसे आलेले आहेत पण त्यांना हे पैसे आले नाहीत, अशा ताईंना जाऊन बघून घ्यायचं की आपलं अकाउंट ऍक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे. ठीक आहे. आता बघा, ज्या ताईंचे पैसे यायचे बाकी आहेत त्या सर्व ताईंच्या अकाउंटला पैसे हे 13 ऑक्टोबर पर्यंत त्यांच्या अकाउंटला येऊन जातील, म्हणजे 12च्या रात्रीपर्यंत किंवा पहाटेपर्यंत. आणि त्यानंतर तुमच्या अकाउंटला पैसे हे येणार नाहीत. कसं काय तुम्ही हे सर्व बघणार आहात, तत्पूर्वी बघून घ्या. ज्या महिलांना पहिलेचे 2 हप्ते मिळाले एकत्रित, जुलैचे ऑगस्टचे, आणि त्यानंतर तिसरा हप्ता 1500 मिळाला सप्टेंबरचा, आणि नंतर त्यांना आता दिवाळीचं एक आगाऊ सानुग्रह भत्ता जो असतो, म्हणजे ॲडव्हान्स पैसे आहेत ते त्यांना अगोदर 3000 मिळाले. काय ताईचा प्रॉब्लेम कसा झालेला आहे, त्यांनी फॉर्म भरला सप्टेंबरला, ताईंना 1500 आले पण पुढचे 3000 रुपये आले नाहीत. काय ताईंना 3000 रुपये आलेत पण ते मागचे 1500 आले नाहीत. अशा पण काही ताई आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमच्याकडे वेळ आहे, 13 तारखेपर्यंत तुम्हाला चान्सेस आहेत. तुम्ही त्यावेळेस अपील करून किंवा तक्रार करून तुम्ही पैसे मिळवू शकता. आणि आता नंतर नेमकं काय होणार आहे बघा, 13 तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागण्याचे चिन्ह आहेत, कारण लोकसभेची विधानसभेची निवडणूक आहे, त्यामुळं ऑक्टोबरच्या 13 पासून पुढे हे आचारसंहितेचे चिन्ह आहेत. आणि आचारसंहितेमध्ये शासन असे कुठलेही निर्णय त्यावेळेस घेऊ शकत नाही. म्हणजे कसं, ऑक्टोबर आचारसंहिता, नोव्हेंबरला इलेक्शन आणि डिसेंबरला परत तुमच्या अकाउंट पैसे येतील. कारण तुम्हाला अडवणूक होऊ नये दिवाळीमध्ये आचारसंहितेमुळे, त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी काय केलंय, जे पुढचा ॲडव्हान्स जो आहे ऑक्टोबर नोव्हेंबरचा तो त्यांनी अगोदरच तुमच्या अकाउंट टाकलेला आहे. कारण याचं एकच कारण आहे फक्त, एक दिवाळीची ओवाळणी आणि त्यानंतर पुढली गोष्ट आहे ते म्हणजे तुमचे आचारसंहितेमुळे पैसे अडकू नये, त्यामुळे तुम्हाला प्रथमतः तुम्हाला पैसे दिलेत. आणि त्यानंतर हे आव्हान सुद्धा केलेलं आहे, तुम्हाला असेच पैसे येत राहतील. आता 1500 आहे, पुन्हा आपण 2000 करू, 500 वाढवू, प्रथम 500 वाढवू, 2.5 करू, 3 करू, पण ते कधी करणं शक्य आहे? जर तुम्ही आम्हाला वोटिंग दिली, तुम्ही आम्हाला मतदान केलं तर तुमच्यापर्यंत ही योजना कशीच कायम चालू राहील. तरी त्यामध्ये हेही सांगितलेलं आहे की ही योजना बंद व्हावी म्हणून काँग्रेसने किती प्रयत्न केले, ते आताही प्रयत्न करत आहे. आणि ही योजना त्यांनी ह्या योजनेची मस्करी केली, टिंगलटवाळी केली, तरी नावं ठेवले ह्या योजनेत, त्यांनी सांगितलं स्पष्ट त्यामध्ये संभाजीनगरला. आणि यामुळं ही योजना जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत ही योजना चालू राहील आणि ज्यावेळेस आमचं सरकार जाईल त्यावेळेस हे काँग्रेस ही योजना चालू ठेवणारच नाही, त्यांनी असं सांगितलेलं आहे. तो तुम्हाला दाखवतो शेवटला व्हिडिओ, तो व्हिडिओ काय आहे नेमका ते, ठीक आहे. आता आचारसंहितेमुळे तुम्हाला नोव्हेंबरपर्यंत पैसे येणार नाहीत अकाउंटला, कारण कुठलाही शासकीय निर्णय असेल, शासकीय रक्कम असेल, ते ट्रान्सफर करता येत नाही, त्याला काही गाईडलाईन्स असतात आचारसंहितेच्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, ते म्हणजे आता नोव्हेंबरला आचारसंहिता उठेल इलेक्शनच्या निकालानंतर, मग त्यानंतर जो हप्ता आहे डिसेंबर तो येईल का? बघा, जे हे बजेट आहे, हे बजेट पवारांनी मांडलं होतं अजितदादांनी, त्यामध्ये या बजेटची तरतूद, लाडक्या बहिणीची तरतूद ही मार्चपर्यंतची केलेली आहे. म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत पैसा कुठून द्यायचा, पैसा त्यांनी राखीव काढून ठेवला आहे लाडक्या बहिणीसाठी. त्यामुळे तुमचे पैसे हे मार्चपर्यंत तुम्हाला कंटिन्यू मिळत राहतील, त्यामध्ये काही शंका नाही. पण मार्च नंतर जर शासन भाजपचं आलं तर हे म्हणल्यासारखं हे पैसे चालू ठेवतील. बदल बहुतेक त्यामध्ये अंशतः बदल सुद्धा काही होऊ शकतो, मध्ये काही अटी वाढतील, पण हे पैसे हे चालू राहतील. कारण बघा, 2 कोटी 50 लाखाहून जास्त महिला या योजनेचा लाभ घेत आहेत महाराष्ट्रामध्ये आणि चांगला रिस्पॉन्सही मिळत आहे महिलांचा सरकारला. त्यामुळे ही योजना लोकप्रिय तर आहेच, त्यामुळं ही योजना कंटिन्यू हे चालू राहू शकते असं शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, तुमची ही योजना आम्ही अशीच चालू ठेवू अजून 5 वर्ष 29 पर्यंत त्यांनी बोललेलं आहे. आणि हे एकूण बघा प्रकार असा आहे, म्हणजे तुमच्या जर अकाउंटला पैसे अजूनही आले नसतील तर तुमच्या अकाउंटला पैसे हे 13 तारखेपर्यंत येऊन जातील. आणि त्यामध्ये ते मॅडम सांगितले तरकरे मॅडम की सर्व महिलांच्या अकाउंटला फक्त एकाच कारणामुळे पैसे झाले आले नाहीत, ते कारण म्हणजे डेबिट त्यांचं लिंक नाही, आधार लिंक करून घ्या, तुमच्या अकाउंटला पैसे येतील. आता शासनाचं फायनलचं बघा, काल एक पत्रक काढलं होतं धाराशिवला, ते पत्रक असं होतं की जिल्ह्यामधील सर्व महिलांची डीबीटी KYC करून घ्यायचे जे निर्णय दिलेले आहे कोण कलेक्टर साहेबांनी. मग असं तर प्रत्येक जिल्ह्यामधलं ही प्रोसेस चालू होईल, प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक महिलांपर्यंत हा लाभ कसा जाईल, महिलांपर्यंत हे पैसे कसे पोहोचतील याकडं फोकस हा शासन 100% 101% करणार आणि सर्व महिलांना 13 ऑक्टोबरच्या अगोदर पैसे हे अकाउंटला येणार आणि बाकीचे जे पुढले जे हप्ते आहेत ते डिसेंबरपासून परत नियमित मार्चपर्यंत सुरू राहतील. आणि शासन बदललं तर पुढली योजना चालू राहील न राहील याची गॅरंटी सांगता येत नाही, कारण त्याविषयी कर विरोधक पहिलेच उदासीन आहे त्या गोष्टीविषयी, पुढचं पुढे असू द्या.
आणि फक्त एवढं करा, जाऊन तुमचं अकाउंट ॲक्टिव्ह आहे की अनॲक्टिव्ह आहे ते बघून घ्या. ज्या ताईंना पैसे पहिले आलेले आहेत पण त्यांना हा हप्ता आला नाही, त्यांनी जर अकाउंट अनॲक्टिव्ह असेल जाऊन तुम्ही ते ॲक्टिव्ह करून घ्या. तुमच्या अकाउंटला ऑटोमॅटिक 24 आवरमध्ये पैसेही डेबिट होतील. ही आजची एकूणच अशी अपडेट होती. तुमच्याकरता खुशखबर हेच होती की तुम्हाला म्हणजे हप्ता आहे 13पर्यंत सर्व ताईंच्या खात्यापर्यंत पैसे पोचवायचे कामं अशी सोयसुद्धा शासनाने केलेली आहे. आणि एक बॅड न्यूज अशी आहे की त्यानंतर तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत, कारण काय, इलेक्शनचे आचारसंहिता असल्यामुळे. तुम्हाला माहिती पूर्णपणे समजली असेल आणि काम करा, चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला एक घंटी असलं दाबा आणि त्याला ऑलला तुम्ही सिलेक्ट करा, कारण तुमच्यापर्यंत ज्यावेळेस आपण व्हिडिओ आणेल त्यावेळेस तुमच्या मोबाईलमध्ये आपलं नोटिफिकेशन येईल, तुम्हाला आपले व्हिडिओ दिसतील. त्यावेळी खुश राहा, हॅपी राहा, काळजी घ्या आपली स्वतःची आणि कुटुंबाची. नमस्कार, उद्या भेटू परत.